तोही तसाच डरकाळी फोडणारा छावा आहे. संभाजी महाराजाला वाघ भेट होता, आम्हाला कुत्र भ्यायला. कुत्र तीनदाच मध्ये मध्ये आहे. वाघ पाडला होता, वाघ अ, सोपे नव्हते. कुणाला म्हणायचं आहे का? सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजी ते दात ही जात सांगणाऱ्या छत्रपतींची अवलाद म्हणजे छावा म्हणजे संभाजी महाराज. सामान्य नाही. आणि त्या राजांनी मरण पत्करलं पण धर्म सोडला नाही. जगेल हिंदू करता आणि मरेल सुद्धा हिंदू करता ही भावना ज्या राजाच्या मनात होती तो राजा म्हणजे राजा संभाजी आहे. गेले, सांगितलं काय स्वीकारणार? जमीन जुमला जायदाद सगळं द्यायला तयार आहे, फक्त धर्म सोडा. छत्रपती संभाजी राजांनी सांगितलं, मेलो तरी चालेल पण धर्म बदलणार नाही. ही जुनी माणसंच वेगळी होती हो. आता जर एखाद्याला म्हणले का चल, ते म्हणे मी साडी घालून बी येतो. कुठे गेली संस्कृती मग? कुठे गेली? मरण पत्करलं पण धर्म सोडला नाही. आणि त्या स्वराज्यामध्ये आम्ही जन्माला आलेली माणसं आहेत. बघितले का माणसं? त्या छत्रपती शिवाजी राजांच्या शिवपुत्र संभाजीराजाच्या स्वराज्यात जन्माला आलेली माणसं. जगावं कसं शिकवलं छत्रपती शिवाजी राजांनी आणि मरावं कसं शिकवलंय धर्मवीर संभाजी राजांनी. मेले पण धर्म सोडला नाही हो. हाल हाल करून मारलं, एक दोन दिवस नाही तर तब्बल चाळीस दिवस हाकार माजला, पकडलं गेलं. औरंगजेबाच्या समोर ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना उभं केलं त्यावेळेस सांगितलं सेवकांनी, संभा झुक जाओ आलमगीर के सामने. तेवढ्यात कवी कलश कडाडले. कवी कलशानं सांगितलं, वो झुकते नहीं, वो झुकाते है, वो राजा है. झुकेंगे नहीं. हाल हाल करून ज्यावेळी छत्रपती संभाजीराजांचा निरोप घ्यायचा तयार चालू होता त्यावेळेस औरंगजेबाच्या मुखातून शब्द निघाले, नऊ बरस का था तो मिला था ये हमें आगरा में, तब हमने इसे पूछा था, है क्या हमारा डर नहीं लगता? जब नौ बरस का था तब इसने जवाब दिया था, मुझे किसी का डर नहीं लगता, मेरी वजह से सबको डर लगता है.
हाड मांजर त्या बाई.
मांजरीन कुत्रीन काय काय येते वेगळे ते जर एखादी घेऊन धरा, हे धर बरं एखादी ती मांजर आणि तू एखादं कुत्र धर, काय नेऊ ते गाडी. होय, त्यांचं नको, त्यांचं लय मोठं कुत्रं आहे. ते काळ कुत्रं लय मोठं आहे बाबा. काय संभाजी राजाचा इतिहास वा. आज सुद्धा जर सांगत असताना शहारे येतात अंगावरती.
चाळीस दिवस यातना भोगल्या. कोणीतरी यावा, छत्रपती संभाजी राजांवरती दगड फेकफेर करावा, दगडाबरोबर रक्ताची चिळकांडी उडावी, थर्र रक्ताचा कल्लोळ मारण्यात जावा, पण
डगमगले नाही,
झुकले नाही केले औरंगजेबाच्या समोर, हात नाही पसरले, हाताने भीक नाही मागितली.
तोंडाने कधी भीक नाही मागितली, तोंडातून फक्त जगदंब जगदंब असा आवाज केला.
हे डोळे कधी नजर खाली नाही झाली छत्रपती संभाजी राजाची.
औरंगजेबानं सांगितलं,
जाओ इसे लेके जाओ हमारी नजरों से, इसकी नजरें जला दी हमें, निकाल दो इसकी आंखें.
साखळदंडामध्ये जखडण्यात आलं. लाल बुंद. छावा चित्रपट बघितला ना तुम्ही सगळे? कोणी कोणी बघितलं? सगळ्यांनी बघितलं ना? सगळ्यांनी बघितलं. त्याच्यापेक्षा आता वेगळं सांगायची काही गरज नाही. छावा सगळ्यांनी बघितला ह्यांच्या सकट. तापलेले लाल बुंद सळ्या डोळ्यामध्ये घातल्या गेल्या, जीभ ओढल्या गेली, जीभ काटल्या गेली. ज्या एकही जागा अशी राहिली नाही की त्या जागेवरती वार करावा. रक्ताने पूर्ण अंग माखल्या गेलं आणि त्या अंगावरती सुद्धा मिठाचा चर्र यातनाचा कल्लोळ करावा. किती यातना भोगल्या असतील, किती कष्ट सहन केले असतील.
कुणाकरता? धर्माकरता, या स्वराज्याकरता, तुमच्या आमच्याकरता प्राण दिलं, बलिदान दिलं.
हे छत्रपती संभाजीराजाचे बलिदान आम्ही कधी विसरू शकणार नाही. वेळोवेळी त्यांच्या बलिदानाची आम्हाला आठवण आल्याशिवाय राहणार नाही. आणि कसं आम्ही त्यांचे बलिदान विसरू? देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी ज्यांनी स्वतःच प्राण दिलं, ज्यांनी स्वतःच बलिदान दिलं, त्या छत्रपती संभाजीराजांचं बलिदान आम्ही कधी विसरू शकणार नाही. विठ्ठला.